हॅलो गाईस, काय दीदी?
रहन दे तुले मैं दोन मिनिटं थांब.
हॅलो गाईस, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार आहेत. <laughs> तर आम्ही चाललो तो क्लिनिकची ओपनिंग आहे अं, निंबवलीला. सो तिथं आम्ही चाललो क्लिनिकच्या ओपनिंगला. तर मी तुम्हाला पण सोबत घेऊन चालते आणि आमच्यासोबत आहेत पप्पा, यावी, आई, मी, दीदी आणि क्रियान. चला.
चला, आम्ही चाललो ओपनिंगला.
तर काही आम्हाला वाटलं होतं आम्हाला भरपूर उशीर झाले आणि प्रमुख पाहुणे म्हणून रुपेश दादा म्हात्रे यांना बोलवले आणि समोरच त्यांची गाडी आहे, तुम्ही बघू शकता. नाही लगे फिश. हो, बघा खाली बघा.
मोबाईल खाली करतो. पाणी संपल.
लवकर यायला पाहिजे.
हो.
अजून हे करावं लागेल.
हा
रिबीन कापूया.
ताई, चाकू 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 टेबलवर आहे बघ.
दगड नाही.
थांब.
त्याच्यामध्ये
या सर.
ए पप्पा, अण्णा
तुम्ही बा तुम्ही या इकडं.
ए पप्पा, आतमध्ये या तुम्ही. या बाहेर या. नारळ द्या, नारळ.
माते की.
Karina.
बरं झालं शहरात पोचले आहे ना.
हिला घे.
नीट बघ, हाय कर.
बोलवते बोलवते. हे बघ, ठेव तुला दे.
आई जा.
बाबा या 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 आई आई.
झाला ना आमचा कुठं?
मिया.
ए चल.
Hello doctor.
अगं हॅलो, ब्लॉग आहे ना की विसरलो.
ये ये ये
या मुलोली पाठवा.
काय बोलली परत बोल. घे तुला आमच्याकडून गिफ्ट.
गिफ्ट आला.
घे गिफ्ट.
लावलेला कुठं?
आजचा दिवस फ्री ट्रीटमेंट आहे सांग.
नाही. ए हे धर ग. आज जेवढे पेशंट येतील फ्री सलाईन लावण्यात येईल.
उलटून पैसे घेण्यात येतील. इकडे बघा इकडे. आता एक फोटो घ्या.
पाणी.
डोका टेकव बाय. अशा डोका खाली कर. बस. ना प्रसाद स्वतःच घेते बघा. इकडे बघ. तुझं नाव काय? हा, तुझं नाव काय दीदी? काय काय परत बोल.
पोराच्या त्या दिवशी बर्थडेला बोलवलेला, त्यांना व्हिडिओ काढायला आला नाही तर आमच्या.
घेतला.
करीना नाही घेतला, लागायला नाही लागणार. उद्या बघा मग.
उद्या बघू आम्ही. हा.
उद्या बघा ना, मला लाईक करा, नाही तर तसेच बघा मग.
आई आई पहिले घे. लाईक करा, सबस्क्राईब करा.
बरोबर ते बरोबर नाही का, करायला पाहिजे. म्हणजे तर नुसतं बघायला नाही तेव्हा. लाईक करा, बघा, शेअर करा, शेअर करा, कमेंट करा.
लाईक करा, असं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अजून सबस्क्राईब करा.
हो. तेच सांगते.